राज्यामध्ये सूर्यदर्शनाची आपण तारीख तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्येच दिली आहे. 25 तारखेला राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शनाला सुरुवात होईल. पण मात्र कंडिशन मी तुम्हाला सांगितली की हा जो महिना आहे हा पूर्ण महिनाभर ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरी कोसळणार आहेत. पण राज्यामध्ये 25 तारखेला एक दिवसासाठी 2 तासासाठी, काही ठिकाणी 3 तासासाठी थोडं सूर्यदर्शन पडण्याची शक्यता आहे. आणि पुन्हा त्या सूर्यदर्शनामुळे पुन्हा थोडंसं गरमीची लेवल वाढून आभाळांची सावली वाढणार आहे. त्यानंतर परत 26 तारखेला आणि 27 तारखेला बऱ्याच ठिकाणी सटकाऱ्यामध्ये ह्या मागील तुलनेमध्ये थोडा जोर वाढणार आहे. जोर म्हणजे तुम्ही म्हणताल की नदी नाले वाहतील का, अशा प्रकारे नाहीये. पण जे आता बुरबुर होती त्या बुरबुरीचं रूपांतर थोड्याशा सटकाऱ्यामध्ये किंवा पहिल्या काळात ज्या झडी घालायच्या तशा झडी राहणार आहे. म्हणजे काही ठिकाणी चांदण्यातून तर काही ठिकाणी बऱ्यापैकी ईदभर तरी ओल जाईल अशा ठिकाणी. आणि ज्या भागांना सतत पाऊस हा घेत राहिलेला आहे त्यांच्यासाठी 25 तारीख ही फवारणी, खत, औषधं यासाठी चांगल्या पद्धतीने राहणार आहे. तर तो भाग महाराष्ट्राचा संपूर्णच असेल, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात या सगळ्या बाजूमध्ये राहील. आणि नेहमी सूर्यदर्शन पडतोय पण लगेच संध्याकाळच्याला पाऊस येतो असा भाग पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे मोडतायत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक हा जिल्हा असा आहे, नगर परिसरातही काही भाग असे आहेत आणि वैजापूरचेही भाग आहेत. तर नाशिक जिल्ह्याला मी कालच्या मला वाटतं 3 दिवसापूर्वीच गुड न्यूज माझ्या स्वतःच्या वैयक्तिक चॅनलमध्ये दिली आहे. त्या भागात कालपासून थोडा बदल झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने सटकारी सुद्धा पडतायत. पण त्यांना आजच्या डेटला म्हणजे 23 जुलैला सगळ्यात मोठा बदल होणार आहे. यामध्ये थोड्या मोठ्या थेंबाची जाडी वाढून समाधानकारक हा प्रत्येक ठिकाणी तो भागामध्ये पडणार आहे. मान्य आहे वारे जोराने वाहत आहेत, पण हा वाऱ्यामुळेच आलेला हा पाऊस असणार आहे. दुपारनंतर कालपासून 22 तारखेपासून त्यांना जोर चांगला वाढलेला आहे इतर मागच्या 15 दिवसाच्या तुलनेमध्ये. पण या सर्व तालुक्यामध्ये आजच्या 23 तारखेला दुपारीनंतर 4:30च्या पिरियडला थोडा अजूनही सटकाऱ्यामध्ये वाढ होईल आणि रात्रभर झिमझिम या भागामध्ये राहणार आहे. मालेगाव धुळेपर्यंतची मजल चांगली आहे. आणि विदर्भ मराठवाड्याचं चित्र पाहायला गेलं तर सर्व जिल्ह्यांचं भुरभुर मात्र पुढचे 3 ते 4 दिवस कायम असून फक्त 25 तारीख थोडी ऊन आणि पावसाचा खेळ राहणार आहे.
तर सर, काही मित्रांच्या कमेंट होत्या की खंड आता किती दिवस राहणार, समोर खंड पडणार का आणि किती दिवस राहणार?
खंडाची पूर्वकल्पना आपण जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या पद्धतीने देणारच आहोत, त्याबद्दल काही गत्यंतर नाहीये. पण दिनांक 11 ऑगस्ट पर्यंत खंडाची जास्ती धरू नका. आणि खंडाची माहिती मी फक्त यासाठी दिली कारण की खंडामध्ये शेतकऱ्यांचे खतं असतात किंवा कुठलंही मोठं नियोजन असतं ते वाया जातं, त्यामुळे खतं जे द्यायची असेल ती 4-5 ऑगस्ट पर्यंत संधी आहे. त्यानंतर 11 तारखेनंतर खत देणं म्हणजे ज्यांना पाणी असेल त्यांनीच खतं द्यायचे आणि ज्यांना पाणी असेल त्यांच्यासाठी हा खंडाचा अंदाज नाहीच पहिली गोष्ट. कारण की खंडामध्ये जर यांनी खतं वगैरे टाकली तर त्यांच्याकडे ते मुबलक पाणी आहे, पण ज्यांना बिलकुलच पाणी नाही आलं तर अशा शेतकऱ्यांनी थोडंसं त्या खंडामध्ये गेल्या वर्षी तुलनेमध्ये थोडंसं काळजीपूर्वकच कामे करायची.
आता जे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा जो पट्टा निर्माण झाला होता त्याचा प्रभाव किती दिवस राहणार सर?
तर मला एवढं सांगायचं सगळ्या शेतकरी मित्रांना आणि तुमच्यासारख्या युट्यूबर्स मित्रांना, बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचा पट्टा झालाय आणि बऱ्याचशा माध्यमातून आपल्याला सांगितलं जातं की तो इकडे सरकला तिकडे सरकलाय, ते आभाळ सरकले की ते पट्टा सरकल्यासारखं होते.
हम्म हम्म
लो प्रेशर आणि हाय प्रेशर हे वाऱ्याच्या तीव्रतेमुळे समजतं, आभाळाच्या गर्दीमुळे समजत नाही, हे देखील लक्षात घ्या.
हम्म हम्म
आभाळाची गर्दी जर एखाद्या घाट माथ्यावर किंवा महाराष्ट्रात असेल ते एमजीओचा प्रभाव असतो. या एमजीओमुळे हे वातावरण अशा पद्धतीने निर्माण झालेले आहे. आता तो पुढच्या आठवड्यामध्ये 3 स्पेस मध्ये जाणार आहे, परत लो प्रेशर होण्या गोष्टी होणार आहे.
हम्म
हाय प्रेशर आणि लो प्रेशर हे दोन्ही समुद्रामध्ये क्रिएटिव्हिटी आहे. हाय प्रेशरची संख्या जास्त अधिक असल्यामुळे अरबी समुद्रामध्ये हे वारे जोराने वाहतात आणि विदर्भामधल्या ह्या 4-5 जिल्ह्यांना जर जास्त पाऊस पडतो हे त्या बंगालच्या उपसागरामधील लेअर आहे. आता याच्यात दोन्हीचं जर टक्कर सांगितली तर हाय प्रेशरमुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये किंवा खानदेशामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातल्याही काही जिल्ह्यामध्ये, तर आपण पश्चिम विदर्भ म्हणूया आणि मराठवाड्याला पश्चिम मराठवाडा म्हणूया, अशा भागापर्यंत ही जडीचं वातावरण मागील 8 दिवसापासून सारखं चालू आहे.
हम्म हम्म
पण थोडासा बदल किंवा चांगला खूप पाऊस हा नागपूरच्या काही बऱ्याच भागामध्ये, अमरावतीच्या काही भागामध्ये, वर्धा असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जे काही गडचिरोली जिल्ह्यापर्यंत भाग आहेत, तर या भागामध्ये मुसळधार सरी सुद्धा कोसळतात बऱ्याच ठिकाणी. तर हा पूर्व विदर्भामध्ये जो भागामध्ये आपण जी माहिती देतोय त्याला फटका जो बसतोय, या भागाचा जो पाऊस वाढलेला आहे तो अरबी बंगालच्या उपसागरामधल्या लो प्रेशरमुळे वाढतोय, पण तो पट्टा त्या भागाच्या अलीकडे यायला तयार नाहीये.
हम्म
आला तो रात्रभर झिमझिम दाखवतोय आणि दिवसा पश्चिम महाराष्ट्राकडनं हे वातावरण सरकत आहे. म्हणजे दोन्हीच्या लो प्रेशरच्या दबावामध्ये महाराष्ट्र हा अर्धा अर्ध्या पद्धतीने विभागला आहे.
हम्म हम्म
पश्चिम महाराष्ट्राला मुंबईमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये सतत पडलेल्या पावसामुळे आणि अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर ऐवजी हाय प्रेशर क्रिएट झाल्यामुळे तिकडं बाष्प मुंबईपर्यंत मजल मारते किंवा नाशिकच्या पश्चिम भागापर्यंत त्याच परिसरामध्ये ते मजल मारते. पण नाशिकचे सगळे जिल्हे अजूनही कोरडे ठाण आहेत, त्यांना कालपासून जरा बऱ्यापैकी पाऊस पडायला थोडीशी चिंता त्यांची कमी झाली आहे.
हम्म
फक्त खंडाच्या जास्तीमुळे त्यांनी जास्ती दिली तर उद्याचा 25 जुलैचा रिपोर्ट त्यांनी पाहायचा आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील 4-5 दिवस पावसाची परिस्थिती अशी असणार आहे. फक्त 1-25 तारखेला जसं ऊन पडणारे सर्व जिल्ह्यामध्ये, त्याचा फायदा शेतकऱ्यांना त्या फवारणीसाठी किंवा इतर पिकांसाठी खतांसाठी होणार आहे.
हम्म. सर, तर आपण जे मागील जे व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये काही मित्रांच्या कमेंट आल्या होत्या, तर त्यातनी एक मित्र म्हणत आहे की पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाही म्हणत आहे.
तर बघायला गेलं सर पश्चिम महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यांना म्हणा तुमचा तालुका जिल्हा सांगत चला. पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आता पैठणला पाऊस नाही म्हणतात, पण पैठणचे बिडकीन वगैरे काही भाग आहेत त्यामध्ये साहेब कधी उघडण विहिरीला पाणी आलं त्यांच्या. दुसरा भाग अहमदनगरच्या बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस आहे, पण अशी काही मोजके भाग आहेत त्यांना पाऊस नाही.
हम्म.
मग त्याला अख्खा पश्चिम महाराष्ट्र गृहीत धरला नाही. उदाहरणार्थ तुमच्या गावामध्ये फक्त तुमच्याच घराला घरकुल नाही आलं, तुम्ही अख्खं म्हणताल का आमच्या अख्ख्या गावाला घरकुल नाही आलं म्हणून?
नाही.
तसं ही कंडिशन असते. थोडंसं आपणही पुढच्या माणसाला प्रश्न विचारता नाही, थोडंसं आपल्या पद्धतीने प्रश्न विचारायचे की सर आमच्या आजूबाजूला इकडे पाऊस पडतोय, फक्त आम्हाला सोडतोय, तर का सोडतोय मी याबद्दल उत्तर देऊ शकतो किंवा का पाऊस नाही तुम्हाला हेही सांगू शकतो.
हम्म.
पण आपल्याला नसला की संपूर्ण महाराष्ट्र नसला असं त्याचं गृहीत होत नाहीये.
आणि दुसऱ्या मित्राचे कमेंट आहे सर, राहुरी तालुक्यातनी चांगला पाऊस कधी होणार?
हा, ही प्रश्न योग्य आहे, कारण की राहुरी तालुका असेल, श्रीगोंदा असेल, आणखी नगरमध्ये सगळ्या तालुक्यांची कंडिशन आहे. ती कंडिशन फक्त भुरभुर पावसावरती आहे. काही मोजक्या भागांना तो पडतोय, कारण की प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कंडिशन आहे. कुठेतरी डोंगराळ भाग, झाडीझुडी जास्त असणं किंवा वारं तिथं कमी होणं, त्या भागात तो मुसळधार बसतोय. चांगल्या विहिरीला सुद्धा पाणी आलंय राहुरी तालुक्यात सुद्धा. पण बरेचसे गाव असे आहेत, 95% गाव असे आहेत की त्या गावांना अजूनही भुरभुर पावसावरती थकले. तर यांना एक गुड न्यूज अशी आहे की थोडंफार 4-5 ऑगस्टला दरम्यान हा पाऊस चांगला होईल यांच्यामध्ये. नंतर सगळ्यात मोठा पाऊस विहिरीला, नदीला, तळे भरणारा किंवा आवक वाढणारा धरणाला, त्या पावसाची अपेक्षा या महिन्यामध्ये धरणं सुद्धा चुकीचं राहील. ती अपेक्षा पूर्ण तुमची सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून स्टार्ट होईल.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद दादा.